नमस्कार, RD न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रहार संघटनेकडून आज राज्यभर चक्काजाम. शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू झाले आक्रमण, कर्जमाफीसाठी आंदोलन. आता गांधीगिरी संपली आणि भगतसिंगगिरी सुरू झाली. तर फक्त टेलर आहे, पिक्चर तो अभी बाकी है, असं म्हणत प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी राज्य सरकारवर विरोधातील आपली आक्रमकतेची धार सोडवली. शेतकरी कर्जमाफीच न पिकाला हमीभाव सुद्धा द्या. विविध मागण्यांसाठी आज बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेकडून राज्यभर चक्काजाम आंदोलन पुकारण्यात आलं होतं. यावेळी उपस्थितींना मार्गदर्शन करताना बच्चू कडू यांनी सरकारवर हल्लाबोल केला आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मागणीसाठी बच्चू कडू यांनी यापूर्वी 8 दिवस अन्नत्याग उपोषण केलं होतं. यानंतर विदर्भात पदयात्रा काढली. त्याचवेळी त्यांनी आंदोलनाची दिशा ठरवली. आता सरकारला आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी रस्त्यावरची लढाई करण्यात आली आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रात बच्चू कडू यांच्याकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रहारच्या कार्यकर्त्यांची आक्रमक रूप बघायला मिळालं. ठिकठिकाणी टायर जाळण्यात आले. सरकार विरोधातच घोषणाबाजी करण्यात आली. शेतमजूर, दिव्यांग शेतमजूर, मच्छीमार, मेंढीपाळ अशा सर्व समाजातील लोकांनी या चक्काजाम आंदोलनात सहभाग नोंदवला. तसेच अनेक आमदार, खासदार यांच्यासह काही राजकीय पक्षांनी बच्चू कडू यांच्या चक्काजाम आंदोलनात पाठिंबा दिला. गांधीगिरी संपली, आता भगतसिंगगिरी सुरू, चक्काजाम आंदोलनात बच्चू कडू यांनी म्हटलं. कर्जमाफीसाठी शेतकरी रस्त्यावर येत आहे, तर मच्छीमार, दिव्यांग, मेंढपाळ आदी संघटनेच्या समस्याही गंभीर आहेत. मात्र सरकारकडून सातत्याने दिशाभूल केली जात आहे. सरकारलाच राज्यात अशांतता हवी आहे, त्यामुळेच कर्जमाफीची घोषणा होत नाही. सरकारने जी समिती नेमली त्यांचे अध्यक्ष म्हणतात मला अध्यक्ष नेमलं म्हणून मलाही माहीत नाही. त्यामुळे आता आमची गांधीगिरी संपली आणि भगतसिंगगिरी सुरू झाली. आम्ही गुन्हे दाखल होण्यास घाबरत नाही. आता तारीख न सांगता मंत्रालयात घुसू, असा इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिला. तर बघूया आता कर्जमाफी शेतकऱ्यांची खरोखर होते का? ह्या आंदोलनात खरंच शेतकरी आणि बच्चू कडू हे खरोखर उतरतात का? तर मला कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट लिहून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.